महाराष्ट्र हा आपला कृषीप्रधान राज्य आहे. या कृषीप्रधान राज्यामध्ये ऊस, भात, कापूस तसेच अन्य नगदी पिके व गहू, ज्वार, बाजरी, तूर मोठ्या प्रमाणात घेतली जाते. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊस शेतीबरोबरच सध्या भातपट्टा मोठा मोठ्या प्रमाणात वाढत आहे. बहे तालुका वाळवा या ठिकाणी आज आपण आलो आहोत आणि या ठिकाणी बघितलं तर भात शेती मोठ्या प्रमाणात दिसून येते. इंद्रायणी तांदूळ येथे मोठ्या प्रमाणात दिसून येतो. महाराष्ट्रीयन लोकांच्या मध्ये ताटामध्ये प्रामुख्याने तांदळाचा म्हणजेच भाताचा वापर केला जातो. आज आपल्यासोबत एक शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण आज कशा पद्धतीने त्यांनी तांदूळ शेती केलेली आहे म्हणजेच भात, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार साहेब,
नमस्ते,
सर्वप्रथम आपलं नाव आणि भात शेती किती प्रमाणावर केली हे सांग.
मी शंकर नारायण पाटील, गाव बहे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. बहे गावामध्ये आमचं भाताचा प्लॉट आहे, इंद्रायणी भाताचा. साधारणतः दोन अडीच एकर क्षेत्र आहे. भाताची रोप पद्धतीने लावण केलेली आहे.
ओके
नंतर याला दोन महिन्यापूर्वी याची लावण झालेली आहे. सुरुवातीला आम्ही राज वाल्यांचं मायक्रोमॅक्स, नंतर कॉम्बी, नंतर कॅल्शियमॅक्स, इतर उत्पादनं पण वापर लाव.
ओके हम्म हम्म वापला वापरेल भाताचं क्षेत्र तुमचं किती आहे म्हटलं?
हां, दोन ते अडीच एकर आहे
कधीपासून भात शेती करताय साहेब?
भात. मला वाटतं एक आठ दहा वर्षापासून आम्ही करतोय भात.
या आता आपण ज्या बहे गावामध्ये आहे तिथं सगळ्या भागात पूर्ण भातच केला जातो.
भात आणि ऊस, थोडी नगदी पिकं पण सोयाबीन आहे.
हा, आता ही भात जे लावलेला आहे कोणत्या व्हरायटीचा भात म्हणायचं?
हा इंद्रायणी म्हणायचा, इंद्रायणीच इथं या भागात सगळीकडे इंद्रायणीच वापर.
पूर्ण सगळीकडे इंद्रायणी. आपण ज्या वेळेला भाताचं लावतो त्यावेळेला लागण कशा पद्धतीने असली जरा सांगा.
लागण आपण मे महिन्याच्या एंडिंगला भाताचं एक ओपं तयार करून त्यामध्ये आपण तरूसाठी विस्कटणी करून आपलं ओपा तयार करून घेतो.
हा हा बर
आणि नंतर तीस ते चाळीस दिवसानंतर आपण रोप लावून करू.
हम्म हम्म
नंतर परत दहा दिवसानं आपण त्याला थोडे हे पांढऱ्या मुळ्या सुटायसाठी आपलं काय ह्युमिक हा ते वापरलेलं आहे.
ह्युमिक. बर, भात शेती साहेब करत असताना प्रामुख्याने बघितलं तर भाताला जमीन कशा पद्धतीची हवी असं आपणास वाटतं?
भाताला साधारणतः चोपन्न पद्धतीची जमीन, काळी, हम्म या पद्धतीची जमीन लागते.
बर, आता आपल्या पट्ट्यामध्ये जर बघितली की जमीन कशा पद्धतीची आहे?
काळी, काळ्या, पूर्ण काळी जमीन.
पूर्ण सगळी काळीच आहे. पाण्याचं प्रमाण भाताला किती लागतं?
भाताला पाणी जास्तच लागतं.
बर,
पाण्याच्या जास्त पावसाच्या प्रदेशात चांगलाच येतो.
चांगला आहे.
हा
शेती म्हटलं तर साहेब प्रामुख्याने शेणखताचा वापर केला जातो.
हा.
या आता भाताला शेणखत किती घातला आतापर्यंत?
भाताला आतापर्यंत एक दोन तीन गाड्या शेणखत सुरुवातीला टाकले.
बर, सुरुवातीला.
हा.
आणि भेसळ डोस मध्ये रासायनिक खतं कोणकोणती वापरलेली आहेत?
बेसल डोस मध्ये आपलं अं, दहा सव्वीस असेल, वीस वीस झिरो तेरा असेल, नंतर अं, राजचं कॅल्शियम आहे, नंतर फवारणीमध्ये मायक्रोमॅक्स हे आहे, नंतर राजवाल्यांचं ते कॉम्बी ते वापरलेलं आहे.
ओके ओके वापरलेला आहे.
हा, त्यामुळे जरा
कॅल्सिमॅक्स वापरल्यापासून काय म्हणजे बदल दिसून येतोय आता पिकामध्ये, भातामध्ये? उसाला तर राज फर्टिलायझर पूरकच आहे, एक नंबर म्हणजे रिझल्ट आहे.
कॅल्शियम. हम्म हम्म.
भाताला कशा पद्धतीने रिझल्ट आहे राज फर्टिलायझरचा?
भाताची काळोखी आणि जी पानाची रुंदी आहे त्याच्यासाठी एकदम चांगला रिझल्ट आलेला.
हम्म बर. आणि कधीपासून तुम्ही राज फर्टिलायझरचे उत्पादन वापरताय?
आता आम्ही भात करतोय एक पाच सात वर्ष झाली मी वापर वापर
तुम्ही वापरताय. राज फर्टिलायझरचे उत्पादने जे आहेत ती तुम्हाला साहेब सहज उपलब्ध झाली का? कुठून खरेदी घेतला?
सर, आमच्या बहे सोसायटीमध्ये सहकारी सेवा सोसायटी तिथं उपलब्ध असते.
बर, ओके. मला सांगा की भात लावताना भाताचा हंगाम कोणता आणि काढणी कधी येते?
भाताचा हंगाम जून नंतर, जून नंतर जुलैपर्यंत त्या लावला जातो.
लावला जातो म्हणजे पाऊस ज्या वेळेला मान्सूनचा पाऊस सुरू होतो त्यावेळेला लावायचा. आणि काढणी कधी येते?
काढणी चार साडेचार पाच महिन्यानंतर होते.
बर.
साधारणतः दीपावली झाल्यानंतर भात काढणीला येतो.
कोणत्या रोगाचा जास्त प्रादुर्भाव होतो आणि कोणत्या रोगापासून याला जपलं पाहिजे भाताला?
भाताला जास्तीत जास्त करपा येतो.
बर.
ऑक्टोबर महिन्यात जे पाणी तापल्यामुळे जो करपा येतो, जास्तीत जास्त तेवढं कंट्रोलमध्ये आले की भाताला सहसा जास्त रोग नसतो.
हम्म हम्म जास्त पाऊस पडला तर याला काही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही.
काही काही नाही. हम्म.
औषध फवारणी आता समजा करपा आला तर याच्यावर औषध फवारणी कशाने करता?
हम्म. अं, आपला एस टी पी पंप असतो, स्प्रे पंप, त्यानं वापरतो आम्ही.
बर, त्या पंपानं फवारणी करून घ्या.
फवारणी करतो.
ओके. जास्तीत जास्त उत्पादन वाढावं म्हणून कधी टॉनिक फवारणी वगैरे घेतली जाते?
जाते की घेतले घेतले हो, मायक्रोमॅक्स वापरतो.
टॉनिक फवारणी घेतली जाते. हम्म. आता बघा, भात बघितलं तर एकदम लगातार पीक दिसतं, यामध्ये तणाचं व्यवस्थापन कसं करता?
हा.
म्हणजे भांगण घ्यावं लागते का?
बांगलन सुरुवातीला घ्यावी लागते, नंतर भात जरा मोठा झाल्यानंतर एक तीस पस्तीस दिवसानंतर तणनाशक थोडे एक शंभर मिलीने मारलं तर चालतंय.
बर. हा, बरोबर. साहेब, भात काढणीला येऊपर्यंत काय साधारण खर्च येतो याला?
भाताला एकरी एक पंधरा ते वीस हजार रुपये खर्च येतो.
हा,
हा.
एकरी पंधरा ते वीस हजार. आणि त्याचमध्ये उत्पादन किती अपेक्षित आहे, उत्पादन किती मिळतं?
उत्पादन म्हणलं तर एक पस्तीस ते चाळीस क्विंटल, एकरी चाळीस ते पंचेचाळीस क्विंटल उत्पादन मिळतं भाताला.
हा, मिळतं. म्हणजे तुमचं उत्पादन चांगलं आहे.
हो.
अं, मला सांगा की एवढं उत्पादन वाढण्यामागचं खरं कारण काय असेल, म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही नियोजन केला?
योग्य नियोजन म्हणजे टाइम टू टाइम करायचं आणि जास्तीत जास्त राजची खतं वापरतो आम्ही.
हा, राजची खतं वापरता तुम्ही.
हा, वापरतो राज फर्टिलायझरची.
ओके. तर शेतकरी बंधूंनो, आपण आता अ, श- जाणून घेतलेलं आहे की ऊसाबरोबरच भात शेतीमध्ये सुद्धा राज फर्टिलायझर मोठ्या प्रमाणात प- पूरक ठरत आहे. त्यामुळे राज फर्टिलायझरचे उत्पादन जर शेतकऱ्याच्या साथीला असतील तर शेतकऱ्याचं भरघोस उत्पादन येतं हे यामध्ये तीळ मात्र शंका नाही. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाले इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये नव्या शेतकऱ्यासोबत. तोपर्यंत पाहत राहा आपला अन्नदाता.